दिवाळी म्हणजे फक्त फटाके, फराळ आणि सजावट नाही. दिवाळी म्हणजे हृदयातला प्रकाश आणि चेहऱ्यावर उमटलेलं हसू. पुणे जिल्ह्यातील सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ यांच्या वतीनं आज 18 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता वात्सल्य दिव्यांग मुलांची पुनर्वसन संस्था देहू इथं एक आगळा वेगळा दिवाळी फराळ वाटप सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ही दिवाळी दिव्यांग मुलांसोबत साजरी केली जाणार आहे. फराळ वाटपासोबतच या मुलांना आकाशकंदील आणि लाइटिंगच्या माळा भेट देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा प्रकाश फुलवला जाणार आहे. एका स्थानिक स्वयंसेवकानं सांगितलंय, आपण रोज घरात प्रकाश पेटवतो, पण या मुलांच्या चेहऱ्यावर जेव्हा आनंदाचा दिवा उजळतो तेव्हाच खरी दिवाळी होते. हा उपक्रम फक्त देणं नाही तर माणुसकीचा दीप लावण्याचा प्रयत्न आहे. कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर नागरिक आणि स्वयंसेवी सहभागी होणार आहेत. याप्रसंगी अध्यक्ष अमित कोकणे म्हणाले, या प्रकाशाच्या सणात आपण फुलबत्ती नाही तर एखाद्या चेहऱ्यावर हसू पेटवूया. प्रेम, माया आणि आपुलकीचे दिवे लावले तरच समाज खरं उजळेल. कार्यक्रमाची रूपरेषा देखील मनाला भिडणारी आहे. दिव्यांग मुला मुलींना फराळ वाटप, आनंदाचे आकाशकंदील आणि लाइटिंग भेट, एकत्रित दिवाळी साजरी करून माणुसकीचा उत्सव. दरम्यान संस्थेच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांच्या वचनांची आठवण करून देण्यात आली. देवा तुझे कितीतरी उपकार सांगू कोणत्या मुखानं, ही संतवाणी जणू सांगते देणं हेच खरं दान आहे. या उपक्रमामुळं समाजात एक सुंदर संदेश दिला जातो की आनंद देणं हीच खरी दिवाळी आहे. प्रेम आणि करुणेची फुलबत्ती पेटवली तर प्रत्येक हृदय उजळून निघेल. म्हणूनच आज संध्याकाळी 4 वाजता देहूमधील वात्सल्य दिव्यांग मुलांची संस्था इथं आपण सर्वांनी सहभागी व्हावं, कारण प्रत्येक उपस्थित हा एक मुलाच्या हास्यात सामील होण्याचा क्षण आहे. आयोजक सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ, पुणे जिल्हा. माणुसकीचा दीप लावूया.